ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रुकडीतील सागर शिनगारे याच्या जिद्दीला मिळाले आकाशाचे पंख. नेपाळ येथील आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेत गोल्ड मेडल विजेता. रुकडी तालुका हातकणंगले येथील धनगर समाजातील विद्यार्थी सागर संदीप शिनगारे याने नेपाळ काठमांडू येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत सुवर्ण पदकाला गवसणी घातली. त्याच्या या अपार जिद्दीला आकाशाचे पंख मिळाले असून रुकडीसह पंचक्रोशीतून त्याचे कौतुक व अभिनंदन होत आहे.
सागर शिनगारे गेल्या दोन वर्षापासून मॅरेथॉन स्पर्धेची तयारी करतोय. त्याने अनेक जिल्हा, राज्यस्तरीय स्पर्धेत यश मिळवलं, पण आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेत गोल्डन मेडल हेच त्याचे अंतिम ध्येय होतं. त्याने नियमित व सातत्यपूर्ण सरावाच्या जोरावर अखेर नेपाळ काठमांडू गाठले. या स्पर्धेसाठी तेरा देशांच्या स्पर्धकांनी भाग घेतला होता. सागर यांनी यामधील तीन हजार मीटर मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेतला होता. त्याने हे अंतर आठ मिनिटे एकोणचाळीस सेकंदात कापलं. भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सागर याने प्रथम क्रमांक घेत सुवर्णपदकावर नाव कोरलं. त्याच्या या अनपेक्षित यशाने आई-वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. धनगर समाजाचे अध्यक्ष काशीनाथ शिनगारे यांच्या पुढाकाराने सागर शिनगारे यांची गावातून भव्य मिरवणूक काढली. त्यांच्या या यशात त्यांचे प्रशिक्षक संभाजी बन्ने, काशीनाथ शिनगारे, वडील संदीप शिनगारे, आई सुनीता शिनगारे व नेहमीच मदतीला हात देणारे विविध समाजातील व्यक्ती या सर्वांचाच सिंहाचा वाटा असल्याचे सागर सांगत आहेत.
माझे नाव सागर संदीप शिनगारे, राहणार रुकडी. मी दोन वर्ष झाले रनिंगची तयारी करतो आहे. तसेच माझे गुरु डॉक्टर संभाजी बन्ने सर यांच्याकडे मी दोन वर्ष झाले प्रॅक्टिस करतो आहे. मी यावर्षी अनेक राज्यस्तरीय बक्षिसे जिंकली व तसेच इंडो नेपाळ काठमांडू येथे झालेल्या ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप या स्पर्धेमध्ये तीन हजार मीटर या खेळामध्ये मला गोल्ड मेडल मिळाले. या स्पर्धेमध्ये तेरा देशांचा सहभाग होता, त्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळाले. भविष्यात ऑलिम्पिकची तयारी करेन, तसेच ऑलिम्पिकमध्ये मला गोल्ड मेडल मिळावं हे माझं स्वप्न आहे.
माझा मुलगा सागर संदीप शिनगारे हा नेपाळ काठमांडू येथे झालेल्या रनिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. त्याला गोल्ड मेडल मिळाला आहे. त्याला आजपर्यंत सम भरपूर समाजातले लोकांनी आर्थिक मदतीचा हात केला, त्यामुळे तो आजपर्यंत इथं ज पोचू शकला. त्याचं ऑलिम्पिकमध्ये जाण्याचं स्वप्न आहे. कुठल्याही आईला मुलांना ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवावं अशी इच्छा असते, तशी माझी पण एक इच्छा आहे. त्यासाठी शासनानं माझ्या मुलाची दखल घेऊन माझ्या मुलाला होता होईल तेवढं मदत करावं.
महानकार्य न्यूजसाठी सतीश पाटील, मानगाव.